आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. ग्रामीण भागातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल अवघ्या काही दिवसातच वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सत्तेचं समीकरण जुळवण्यासाठी विविध राजकीय पक्षांच्या बैठकांना जोर आलाय. अशातच सांगोला तालुक्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यात भारतीय जनता पार्टीनं स्वबळाचा नारा दिलाय आणि त्यातच अक्कलकोटचे आमदार तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर जिल्हा परिषद निवडणूक ही कमळ चिन्हावर स्वबळावर लढवून जिंकून दाखवू असं आज माध्यमांशी बोलताना घोषित केले. त्यामुळं आता सांगोला तालुक्यातील युतीचं नेमकं चित्र काय असेल? शहाजी बापूंनी भाजपसोबत घोषित केलेली ही युती नेमकी पुढे जाईल का, याकडं संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात विविध पक्षांमध्ये सातत्यानं विविध घडामोडी घडताना दिसत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मुंबई वगळता इतर ठिकाणी स्वबळावर लढवल्या जातील असं घोषित केलं होतं. मात्र स्थानिक पातळीवर त्या त्या जिल्ह्यातील नेत्यांना त्या त्या जिल्ह्यातील युती आघाडीचे सर्व अधिकार दिले आहेत असंही त्यांनी आवर्जून नमूद केलं होतं. हे सर्व घडत असताना शिवसेना शिंदे गट, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भाजपमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकांचं सत्र सुरू आहे. त्यातच आज अक्कलकोटचे भाजपचे आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी असलेले सचिन कल्याण शेट्टी यांनी माध्यमांशी संवाद साधला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची ही निवडणूक भाजप स्वबळावर लढवेल असं घोषित केले. भाजपच्या कमळ चिन्हावरच आम्ही सर्व उमेदवार उभे करू आणि निवडून आणू हे सांगत असतानाच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकलेला दिसेल असंही सांगितले.
तर मंडळी, या सर्व राजकीय घडामोडी घडत असताना त्याचं सांगोल्यामध्ये नेमकं काय पडसाद उमटतात तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेची निवडणूक ही भाजप आणि शिवसेना युतीकडून संयुक्तिकपणे लढवली जाईल असं घोषित केलं होतं. शहाजी बापूंच्या या घोषणेला 20 दिवस उलटून गेलेत आणि आज अशातच भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक ही भाजप स्वबळावर लढवेल असं सांगितलंय. हे सांगतानाच त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या निर्णयाच्या अनुषंगानं जिल्ह्यातील काही घडामोडी घडतील असंही नमूद केले. तर मंडळी, सांगोला तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची घोषित झालेली युती अभेद्य राहील का? शहाजीबापू हे भाजपला सोबत घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेची निवडणूक लढवतील का, यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आज सोलापूर इथं माध्यमांशी संवाद साधताना नेमकं काय म्हटलंय ते आता आपण पाहूया.
भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीनं उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकू याची खात्री माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवत आहोत आणि मला निश्चित यात खात्री आहे. आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत बघत असाल, आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळ सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू.
युतीबाबत काय निर्णय झाले का किंवा बैठका झाल्यात का? कारण अन्य पक्षही आपल्या भाजपसोबत
पण पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब, पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील, पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू. पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिले असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील.
सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं
आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामाला लागलो, पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघंही मिळून जे निर्णय घेतील ते आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
दादा, तालुक्यात 3 नगरपालिका आहेत अक्कलकोट तालुक्यात. त्या नगरपालिकेची निवडणूक कशा प्रकारे लढवणार?
तालुक्यात 3 नगरपालिका निवडणूक आहेत. तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताकदीनं उतरत आहोत. आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि या बाबतीत मी पक्षश्रेष्ठींना आहे, नेत्यांनाही मी विनंती केलेली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही, आम्ही इथं स्वबळावर लढवू. कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा इथला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी, आणि मला सिंगल लढवायची, आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षांना अक्कलकोटासाठी तरी केली.
आपण सांगोला Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.